Prakasha बालाजी रिसॉर्टमध्ये जेबी इव्हेंटचा शानदार गरबामहोत्सव. Prakasha येथील बालाजी रिसॉर्ट येथे नुकताच जेबी इव्हेंटच्या वतीने एका दिमाखदार गरबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाला तरुणाई, ज्येष्ठ नागरिक आणि महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पारंपरिक वेशभूषेत सज्ज झालेल्या उपस्थितांनी गरबाच्या मंत्रमुग्ध तालावर मनसोक्त नृत्याचा आनंद घेतला. रंगीबेरंगी पोशाख, उत्साही नृत्याविष्कार आणि ढोल ताशांच्या आवाजाने संपूर्ण वातावरण भारले होते. Prakasha शहराला या महोत्सवाद्वारे एका उत्तम सांस्कृतिक कार्यक्रमाचा अनुभव घेण्याची संधी मिळाली. हा गरबा महोत्सव सर्व वयोगटातील लोकांसाठी एक अविस्मरणीय आणि आनंदाचा क्षण ठरला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांनी आणि सहभागींनी एकमेकांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरेंद्र गुरव यांनी अत्यंत प्रभावीपणे केले. जेबी इव्हेंटचे संचालक जगदीशभाई बडगुजर, बालाजी लॉन आणि बालाजी रिसॉर्टचे संचालक तथा ओम असिसिडेंट हॉस्पिटलचे मालक DrRakeshPatil आणि कल्पेश पाटील यांनी भविष्यातही असेच नाविन्यपूर्ण आणि उत्साही कार्यक्रम आयोजित करण्याची इच्छा व्यक्त केली. हा गरबा महोत्सव प्रकाशाच्या सांस्कृतिक जीवनातील एक महत्त्वाचा आणि यशस्वी अध्याय ठरला. E Marathi news network, Raju Sali, Prakasha.
नमस्कार, मी मिहीर जोशी. मी आलो आज प्रकाशामध्ये. प्रकाशाची सगळ्यात मोठी नवरात्री organise by J B Events in Balaji Resort. खूप सुंदर वातावरण आहे आणि मी आणि माझी टीम इथे परफॉर्म करतोय. आम्हाला अत्यंत आनंद झालेला आहे. खूप धमाल एनर्जी आहे इथल्या लोकांची आणि सगळ्यांसोबत परफॉर्म करून खूप मजा येत आहे. शेवटचा एक तास झालाय मी परफॉर्म करतोय आणि अजून सगळ्यांची एनर्जी तेवढीच आहे. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. माता अंबेराणी तुम्हाला सगळ्यांना तसाच आशीर्वाद देवो, सगळ्यांच्या जीवनात भरभराटी येवो आणि एवढीच माझी प्रार्थना असेल. नक्की या नवरात्रीला आमच्यासोबत खेळायला या. अजून दोन दिवस मी इथे परफॉर्म करणार आहे. माझी टीम शेवटच्या दिवसापर्यंत इथे आहे. मी आणि माझी team M J D live band या नवरात्रीला Prakasha तुमच्या शहरमध्ये परफॉर्म करत आहोत. तर लवकरात लवकर भेट द्या आणि आमच्यासोबत या नवरात्रीचा आनंद. आलोय प्रकाशाच्या सगळ्यात मोठ्या नवरात्रीला आणि ती ऑर्गनाइज्ड आहे J B Events Balaji Resort. Jagdish दादा बडगुजर यांनी आम्हाला ही संधी दिलेली आहे, त्यांचा खूप खूप धन्यवाद. आणि प्रकाशाचा क्राऊड अत्यंत सुंदर आणि एनर्जेटिक आहे. खूप मजा येते धमाल करायला. Thank you so much Balaji Resort, thank you so much J B Events and specially thanks to Jagdish Dada Badgujar. Thank you thank you so much.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.